आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या प्रयत्नातून व सभापती प्रशांत चंदूदादा देवरे यांच्या संकल्पनेतून परसूल तलावाचे नूतनीकरण, लोकार्पण व परिसरात 15,000 वृक्षांची लागवड करण्यात आली. देवळा तालुक्यातील उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे यांच्या संकल्पनेतून तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामविस्तार अधिकारी रामकृष्ण अहिरराव देवळा, महसूल विभागाचे तहसीलदार मिलिंद कुलकर्णी, BDO Bharatji Vendhe तसेच छत्रपती मराठा हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, उमराणे ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत 15,000 विविध प्रकारच्या वृक्षाची परसूल धरणाच्या पायथ्याशी लागवड करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की ग्लोबल वॉर्मिंग तसेच निसर्गाचा लहरीपणा व दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून वृक्ष संवर्धन व संगोपनासाठी परसूल धरण परिसरातील जागेवर वृक्ष लागवड करण्यात आली. उमराणे येथील परसूल धरणाजवळील परिसरात आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या प्रयत्नातून तसेच सभापती प्रशांत देवरे यांच्या संकल्पनेतून परसूल धरण परिसरातील जीवनदायिनी ब्रिटिशकालीन परसूल तलावाचे नूतनीकरण व लोकार्पण उद्घाटन व परसूल तलाव परिसरात वृक्ष लागवड करण्यात आली. घनवृक्ष तसेच अनेक प्रकारच्या लागवड प्रकल्पाचे वृक्ष छत्रपती मराठा हायस्कूलचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, उमराणे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत या परिसराच्या ठिकाणी 20 ते 25 एकर जागेत विविध प्रकारचे 11 ते 15 हजार वृक्ष लागवडीचे नियोजन करण्यात आले. यासाठी वृक्ष लागवडीच्या ठिकाणी मशीनने खड्डे खोदून काळी माती टाकून जागा तयार केली आहे. तिथे वृक्ष लागवड करण्यात आली असून सदर जागेस तारेचे कुंपण देखील लवकरच करण्यात येणार असून सदर प्रकल्प संगोपनासाठी ठिबक सिंचनद्वारे पाणी देण्याची व्यवस्था देखील केली जाणार आहे. या घनवृक्ष तसेच विविध वृक्षाची लागवड प्रकल्पाच्या प्रसंगी सभापती प्रशांत देवरे तसेच वन विभागाचे SV Pawar यांनी सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांना वृक्षाची लागवड तसेच त्यापासून होणारा फायदा याबद्दल महत्त्वाचे मार्गदर्शन केले. त्याप्रसंगी देवानंद वाघ, दीपक दादा निकम, बापू देवरे, केशव देवरे, निंबा देवरे, ललित देवरे, भरत देवरे, संदीप देवरे, संजय देवरे, दादा गोधडे, संदीप शिरसाट, बिट्ट देवरे, गिरणारे येथील दादाजी खैरनार, डॉक्टर केदारे तसेच उमराणे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
S9 न्यूजमध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे. डॉक्टर राहुल आहेर यांच्या प्रयत्नातून आणि आपल्या सहकार्यातून, ग्रामपंचायतच्या सहकार्यातून या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे. अनेक आपल्या छत्रपती मराठा हायस्कूलचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामस्थ अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. नक्की या कशा पद्धतीने आपण यांना, विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना असेल, इथं मार्गदर्शन केलं, नक्की काय सांगाल आपण?
यामध्ये आपल्या आत्ता सध्या जी ग्लोबल वॉर्मिंगची परिस्थिती जर बघितली तर सगळीकडे आपल्या भारतामध्ये दरडोई वृक्ष फक्त 28 आहेत आणि फॉरेनमध्ये दरडोई 2-2 हजार वृक्ष आहेत. त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगचा सगळ्यात मोठा फटका आपल्या देशाला बसतोय. तर यामध्ये जागरूक होण्याची आपली वेळ आहे. मागचं वर्ष हे अतिशय दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण काढलं. एक एक दिवस मोजला, पाण्याला खूप अडचणी आल्या.
आणि अशा वेळेस आपण जर काही करावं तर आपल्या गावासाठी, परिसरासाठी, देशासाठी वृक्ष लागवडीला प्रोत्साहन देणं महत्त्वाचं होतं. त्या संदर्भात आम्ही जे फॉरेस्टचे अधिकारी पवार साहेब, इथे पवार साहेबांना विनंती केली, त्यांनी आम्हाला लगेच 2000 वृक्ष उपलब्ध करून दिले. आणि इरिगेशन डिपार्टमेंटचा हा जो परसूल तलाव आहे याची साधारण 100 एकर जागा ही पडीत आहे. ही अतिरिक्त जुन्या काळामध्ये हिचं लँड ॲक्विशन झालेलं असल्यामुळे यातली 25 एक एकर जागेवर आपण आता वृक्ष लागवड करतोय. इरिगेशन डिपार्टमेंटला आम्ही पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं का आम्ही लोकसहभागातून हे करणार आहोत, तुमचे पण आम्हाला काही सहकार्य करा, कंपाऊंड करून द्या, पाण्याची व्यवस्था करून द्या. त्यांनी पण ते कबूल केलं आणि आपण ह्या जागेवर आता सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, श्री छत्रपती शिवाजी महाराज मराठा हायस्कूलचे सर्व विद्यार्थी, कर्मचारी आणि परिसरातील लोकांना याच्यासाठी आमंत्रित केलं. आमचे मित्र मार्केटचे संचालक देवाबापू, मार्केट संचालक दीपक निकम, मार्केटचे संचालक दादाजी पाटील, त्याचप्रमाणे सगळे तोलामोलाची व्यक्ती, बापू तात्या सर्व इथं आलेले आहेत आणि सर्व लोकांनी आम्ही दिलेल्या हाकेला प्रतिसाद दिला आणि ह्या परिसरामध्ये आत्ता जी आम्ही वृक्ष लागवड करतोय याला आम्ही कंपाऊंड करून घेणार आहोत. आणि कंपाऊंड केल्यानंतर इथे कंटिन्युअस एक ग्रामपंचायतचा कर्मचारी ठेवून पाण्याची व्यवस्था करून आणि येत्या 5 वर्षामध्ये अतिशय चांगलं इथे वन डेव्हलप करायचा आमचा विचार आहे. याची पुढची संकल्पना रेन फॉरेस्टमध्ये हे कन्वर्ट होईल. सगळ्या प्रकारे रॅन्डम झाडं पण नंतर लावणार आहोत. आता प्लॅनिंगने झाडं आम्ही लावतोय आणि असा हा सगळा उपक्रम आहे.
नक्कीच दादा, इथं कुठल्या कुठल्या पद्धतीचे झाडं या ठिकाणी लावले गेले आणि एकूण किती झाडांचं या ठिकाणी टार्गेट दिलेलं आहे पूर्ण, आणि विद्यार्थी कशा पद्धतीने या ठिकाणी झाडांची लागवड करतात?
आता यामध्ये आम्हाला जे वन विभागाने उपलब्ध करून दिले याच्यामध्ये वडाचे झाड आहे, कडुलिंब आहे, चिंच आहे, सिसव आहे, त्यानंतर आवळ्याचं झाड आहे, बांबूचे झाड आहेत, सोन्या रुपयाचे, असे वेगवेगळ्या विविध जातीचे त्यांनी झाडं दिलेत आणि बेलाचे झाडं पण ते देणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये 2000 वृक्ष त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिले आणि आपण जसं जसं टार्गेट अचीव्ह करू तसं लागतील तेवढे वृक्ष देण्याचं आपल्याला वन विभागाने कबूल केलेलं आहे. त्यामुळे त्या रोपांचं लागवड करून फक्त लागवडीची हौस न करता संगोपन पण आम्ही करणार आहोत.
नक्कीच.
ही अतिशय निसर्गरम्य जागा आहे. तलावाचा परिसर सुद्धा या 1885 साली हा सर विश्वेश्वरांच्या हस्ते ब्रिटिश राजवटीत बांधलेला तलाव आहे. याचं आपले माननीय आमदार राहुलदादा आहेर यांच्याकडे पाठपुरावा करून आम्ही याच्या शासनाकडून याला निधी मिळवून घेतला आणि हा तलाव आज ते लोकार्पण होतं आहे आणि ह्या तलावाचा साठा पूर्ववत करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
ते लोकार्पण पण आज या ठिकाणी होतोय.
म्हणजे त्याच्यामुळे परिसरातल्या पिण्याच्या योजना आणि शेतीच्या रोटेशनला सुद्धा त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार.
खूप धन्यवाद दादा. बघा, आपण दृश्याच्या माध्यमातून या ठिकाणी बघू शकता, डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या प्रयत्नातून आणि प्रशांत चंदूदादा देवरे यांच्या सहकार्यातून या ठिकाणी मोठं वृक्षारोपण या ठिकाणी होत आहे. खरं तर बघायला गेलं तर हे ग्लोबल वॉर्मिंगमुळे पावसाचं प्रमाण अतिशय कमी असतं. दुष्काळ दुष्काळ सदृश्य स्थिती या ठिकाणी निर्माण होते आणि अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी आज मोठी वृक्ष लागवड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी या ठिकाणी वृक्ष लागवड केलेली आहे. अनेक प्रकारच्या अनेक जातीचे झाडं या ठिकाणी लावले गेलेले आहेत. खरं तर हा खूप मोठा चांगला प्लॅन्टिंग या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी केला जातो आहे. न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंच.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.